अरे साहेब, काय शोधते आहे तुम्ही? अरे साहेब, सांगाल तर कळेल ना. काय हरपला आहे तुमचा? कॉन्फिडन्स हरपला आहे का साहेब? अरे साहेब, सांगा ना काय हरपला आहे? हाय दैया, हे पुढचे डायलॉगच विसरले आहे. आमिर बाजू मजाक भूल गए क्या?
अरे जरा गप्प बस ना. हे तू तुझं काम कर ना, मी माझा शोध चालू ठेवतो.
देखो, आता संपता संपता शोधायला लागला आहे हा माणूस. बरं, आता शोधतच आहे तर उत्तर शोध.
का?
उत्तर सापडलं की जगणं बदलतं. देखे नाही का नागराज मंजुळे जी का ऍड? कोण होणार करोडपती येते आहे ना साहेब.
तू जरा गप्प बस ना यार, मी माझं तिकीट शोधतोय.
कोणचं तिकीट?
इकडे मी काल लॉटरीचं तिकीट काढलं होतं, ते तिकीट मला सापडत नाहीये.
हा हा,
तू कुठं पाहिलंयस का ते सांग मला.
हे पहिलाच विचारला होता तेव्हा सांगितलं असतं तर मी देबून नसतं टाकलं का?
अरे
माझ्याकडेच आहे साहेब.
तुझ्याकडे तिकीट?
हो, ते काल साफसफाई करताना तुमची अशी पेंट झटकली तर वेट क्लाउडच्या बारा रुपयाचा चेक होता आणि हे तिकीट पडलं होतं.
तुझ्याकडे कसं काय आलं? हा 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 कळलं कळलं कळलं. नाही नाही
ते मी असं
नाही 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 हा कळलं ना, वेट क्लाउडचा चेक होता, कळलं. बारा रुपये सांगायची गरज आहे का?
नाही, ते मला मिळाले तर मी एकदम हुशारच आहे, मी तर ठेवूनच घेतला आहे.
बरं ठेवून घेतला, पण मला माझं माझं तिकीट माझं तिकीट
हा, एलो तुमच्या तिकीट हे आण.
हे दोन दोन तिकीट कसे काय आले तुझ्याकडे?
ते मी पण काढले होते माझ्यासाठी, मी ठेवूनच घेतलं.
मग आता मला सांग ना, ह्यातलं माझं कोणतं तुझं कोणतं मला कसं कळणार ना?
हमरा ध्यान में ही नहीं रखा है अलग अलग रखने का.
हा
साहेब एक काम करा, हे जो आपले तिकीट आहे ना दोन्ही एकाच कंपनीचे आहे.
हा ठीक आहे.
तुम्हाला जो पाहिजे ना तो ठेवून घ्या.
अरे पाहिजे म्हणजे कसं घेणार मी? काल मी देवाचं नाव घेऊन तिकीट काढलंय.
हा, मग आता जा देवाच्या घरी आणि त्याला विचारून या कोणतं तिकीट पाहिजे ते.
नाही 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 काढतो.
सांगते आहे तुम्हाला पाहिजे ते घ्या, तर ऐकतच नाही माणूस. घ्या कोणतं पाहिजे.
हा घेतो. हा ए माझं तिकीट आहे, चल पेपर दे, चल.
हा हा चालेल, हे माझ्या. हा ओके चलो इलो साहेब, एकदम चेक करो.
हा पेपर दे. Lottery lottery.
अरे साहेब हे काय?
हा हा अरे अरे लॉटरी लागणार आहे ना, तयारी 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 करायला लागतो का? G J three five three five one six one six nine zero. हे हे वने, हे वने, मी मरतो का काय? अगं वने, मला लॉटरी लागली, मला दहा लाखाची लॉटरी लागली, मला दहा लाखाची लॉटरी लागली, मी मरतो, मी मरतो, मरतो काय मी?
साहेब दहा लाखाची लॉटरी लागली आहे तुम्हाला. थांबा थांबा, मरू नका साहेब. अरे अरे हळू हळू साहेब, दहा लाख तुम्हाला तर आधी कळलं पण नसेल ना दहा लाख म्हणजे किती ते असं.
दहा लाख दहा लाख.
साहेब माझ्या पण एकदा चेक करून द्या ना, तुमचे हात एकदम लकीचा आहे एकदम.
तुझं पण चेक करायचं आहे? करतो करतो, माझा हात लकी आहे की नाही?
हा जल्दी से चेक करना.
कुठे गेलं? Three five three five one six one six nine zero nine zero. हे वने, तुला पण दहा लाखाची लॉटरी लागली.
ओ मोरे माई, ए मजा
दहा लाख.
चला.
ई, मला पण लागली लॉटरी. साहेब केवढा लकी आहे तुम्ही.
आपण लक्की आहे ना, म्हणून तर लोक जळतात आपल्यावरती. हा असू दे.
साहेब साहेब एक मिनिट साहेब, आपल्याला दोघांना पण एकाच वेळेला लॉटरी कशी लागू शकते?
हा काय? अरे लागू शकते, त्यात काय?
नाही साहेब, तुम्ही नंबर चेक करा.
नंबर चेक करा.
हा तुम्ही चेक करा, माझे नंबर चेक करा.
कसं काय नंबर चेक करा? बघू दे. हे बघ, G J three five one six nine zero,
हा आता तुमचे नंबर चेक करा साहेब.
B Q three five one six nine zero. आणि बरोबर तर आहे.
साहेब नंबर बरोबर आहे, सिरीज चुकला आहे.
हा काय सिरीज चुकलाय बघ ना इकडे सिरीज. हे बघ ना, जी जे ला लॉटरी लागले.
कुठला? हा
जी जे
ओ मोरी माई, म्हणजे मला लॉटरी लागली आहे साहेब, तुम्हाला नाही.
म्हणजे तुझ्या सिरीजला लॉटरी लागली, म्हणजे बी क्यूच्या सिरीजला लॉटरी नाही लागली.
हा साहेब, ये साहेब, म्हणून सांगितलं एवढं घाई नका करू तुम्ही. पण ठीक आहे, तुमचे हाताने लागले आहे ना, माझ्या दहा लाख मधून तुम्हाला दहा हजार देऊन टाकेन मी.
हा ए दहा हजार नाही, पूर्ण दहा लाख मला पाहिजेत.
अरे साहेब, हे माझे तिकीट आहे.
नाही नाही, हे माझं तिकीट, हे तुझं तिकीट आहे. लागले सांगायला शहाणी.
अरे साहेब असं काय करते तुम्ही?
काय करते म्हणजे माझं तिकीट आहे. हम्म.
पचणार नाहीत माझे पैसे तुम्हाला.
कोणाला नको बसू दे, मी गोळा खाईन, पचणार नाही.
हा?
हे मी चाललो आता लॉटरी ऑफिसला दहा लाख रुपये क्लेम करायला. बाय. दहा लाख रुपये.
लॉटरीवाला, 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 लॉटरीवाला.
हे हे तू असं कसं आला रे? आणि याला काय लॉजिक आहे? डायरेक्ट घरी आला तू.
आता तू लॉटरीचे पैसे आणायला बाहेर चालला होतास ना, मग इथे सेट चेंज करावं लागणार.
हा
सेट चेंज करायचं म्हणजे म्युझिक द्यावं लागणार, त्यात बाबा जागा असेल तर ठीक, नाही तर मग डिरेक्टर ओरडतात. आणि हे सगळं फुटेज एडिटला गेलं ना की एडिटर भडकतो, मग हे सगळं होणार. मग त्यापेक्षा बोललो आपणच जाऊ ना, काय होईल, फार फार तर एंट्री इलॉजिकल वाटेल, पण आपला वेळ तर वाचेल. आणि त्यात तू या स्किटमध्ये आहे, म्हणजे इलॉजिकल बद्दल आपण काय बोलायचं ना.
जाऊ दे, मुर्दे इकडे ना यार. हे बघ ना यार, ते जाऊ दे सोड. मला दहा लाखाची लॉटरी लागली.
हा चेक करे ना, थांब दोन मिनिटं थांब,
प्लीज माझी लॉटरी चेक कर ना प्लीज यार, चेक it. Oh my God, मरतो काय, मला साखर पाणी द्या ना.
हे हा
थांब, चेक करू दे.
सॉरी सॉरी, साखर पाणी. दहा लाखाची लॉटरी लागली.
थ्री.
ए
अरे ते देवाला करतो ना.
अरे नंबर करेक्ट आहे,
हा या नंबर करेक्ट आहे ग.
पण हे लॉटरी तुम्हाला नाही लागली.
ए बघा, त्यांना न बघताच कळलं हे की लॉटरीचे तिकीट तुमच्या नाही साहेब, माझ्या जबरदस्ती घेतलंय माणसाने या.
नाही नाही नाही, तसं नाही आहे. तुम्ही जो रिझल्ट बघताय ना तो सुपर बंपरचा आहे आणि हे तिकीट सुपर धमाकाचं आहे.
हा
मतलब साहेब,
तुम्हाला याचे पैसे नाही मिळणार.
मला अरे लागले ना यार, बघ ना, चेक कर ना पण यार.
नाही पण वेगळं आहे ना हे तिकीट.
ए साहेब साहेब माझ्याकडे एक तिकीट आहे, माझे पण चेक करून द्या ना साहेब.
हा
अरे तुला कसा लागेल ग? तुझं तिकीट मी स्वतः चेक केलं, स्वतः माय सेफ.
ए तू चुपट गुड ए माझे तिकीट चेक करून टाक.
हा
पुढे बघ, तू पुढे बघ, लागली बोलायला, पुढे बघ.
ए
बघूया ना.
हा बघ ना, अरे हिला नाही लागणार, मी स्वतः चेक केलं, दहा लाखाची लॉटरी नाही लागली हिला, मला माहिती आहे ना.
अहो कसं लागणार मग? तुम्ही दहा लाख मध्ये चेक केलंय, पंधरा लाखाची लॉटरी लागली त्यांना.
हा
ओ मोरे भाई, पचास लाख है भगवान.
कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, पंधरा लाखाची लॉटरी लागली तुम्हाला.
Thank you, thank you साहेब.
वा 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 वा, पंधरा लाखाची.
हिला किती लाखाची लॉटरी लागली? हो काय, बघू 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 बघू.
देखो,
हे माझं तिकीट आहे, मी तिला मुद्दाम दिलं होतं, हे घे तुझं तिकीट.
अरे साहेब का करते
<laughs> हे माझं आहे, हे माझं
नाही नाही साहेब, पण तरी पण तुम्हाला त्याचे पैसे नाही मिळणार.
का नाही मिळणार? माझं माझं तिकीट आहे.
ते तिकीट महिलांसाठी राखीव तिकीट आहे.
की बात, अभय बोलो.
हे तिकीट महिलांसाठी राखीव आहे.
हो.
मग मी सांगेन ना माझ्या आईच्या किंवा बायकोच्या नावाने मी तिकीट घेतलंय म्हणून.
नाही नाही, तरी पण नाही मिळणार, कारण ते खास उत्तर भारतीय महिलांसाठी राखीव आहे.
का?
ये बात भाई, क्या कर रहे हो?
मग माझी पण एक मैत्रीण आहे उत्तर भारतीय, प्राजक्ता नावाची.
कोण? नाही नाही नाही, पण कसं आहे, वनिता खरात चोबे अशी जी व्यक्ती आहे ना त्यांनाच मिळणार. म्हणजे जी घरकाम करते, जी जाडी आहे, ती सध्या डाएटवर आहे, जिने भगवी साडी घातली आणि सध्या आताच तिचा मूवीचा ट्रेलर लॉन्च झाला ना, त्यांनाच मिळणार आहे. कसं आहे ते नाही मिळणार.
म्हणजे मला काहीच नाही मिळणार?
द्या इकडे मॅडम.
नाही ना, बघ ना काय तर.
तुमचा ते आहे ना, मी तुमचा चेक पण आणलाय, दोन मिनिटं थांबा.
हे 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 हे
ओ माई, चेक भी देखो.
पंधरा
एक मिनिट,
ए चुप बैठो.
लाखाचा चेक, पंधरा लाखाचा चेक आहे.
चेक पण तूच देणार?
हा मग मोठी अमाऊंट आहे, मीच देतो.
Thank you Saheb, thank you Saheb, thank you.
हा Madam, उद्या ना आमच्या हेड ऑफिसचे मोठे साहेब येतील, येताना बुके घेऊन येतील, प्रेस कॉन्फरन्स होईल, तुमचा पेपरमध्ये फोटो येईल, बातमी येईल. मॅडम कॉंग्रॅच्युलेशन.
ये बात
ऐक ना, माझं पण चेक करा, मला पण काहीतरी लागलं असेल, माझं तिकीट त्याच्याकडे आहे. बघ ना, मला काहीतरी लागलं असेल, तिला लागलं म्हणून प्लीज चेक करणार एकदा.
हा आपल्याकडे सगळे रिझल्ट आहेत, आपण चेक करू ना.
हां पण यार पंधरा लाख ला- मला काहीतरी दहा लाख लागायला पाहिजे यार.
मिळेल रे, थांब.
हे बघ चेक कर ना. हां हां वन सिक्स नाईन झिरो. हां बघ ना.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पण लॉटरी लागले सर.
अरे बाप, हे मला साखर पाणी कर, मी मरेन नाही तर. बापरे बाप, मला लागलंय. हे चाळे बघ, मला लागलंय. हा
सर दहा रुपयाची लॉटरी लागली, दहा रुपयाची लॉटरी लागली सर. तुम्हाला उद्या आमच्या फोर्टला ऑफिसला यावं लागेल, फोर्टच्या ऑफिसला. तिथे येऊन तुम्हाला येताना आधार कार्ड आणा, पॅन कार्ड आणा, दोन फोटो आणा आणि ही सगळी प्रोसेस आहे ना, त्याचे दीडशे रुपये आहेत, ती फी लागेल, ती येताना घेऊन या. ते तुम्ही पैसे दिलेत की तुम्हाला दहा रुपये लगेच मिळतील. ही सगळी प्रोसेस करावी लागेल सर.
दहा रुपयाचं बक्षीस मला लागलंय, ते घ्यायला मी फिल्टर पाड्यावरून फोर्टला जाणार, आधार कार्ड वगैरे घेऊन.
हां सर, यावं लागेल. दोन फोटो पण आणा.
दीडशे रुपये मी भरायचे, मग मला दहा रुपये मिळणार.
हां लगेच.
आणि हिला तू लगेच चेक दिलास. अशी कुठली कंपनी आहे तुमची आणि कोण आहे तुमचा बॉस? त्या बॉसचं नाव काय सांग जरा मला.
ओळखा.
ओळखा.
जो गाडीतल्या एसी मध्ये सुद्धा घाम पुसतो तो,
बरोबर बरोबर ओळखला आहे साहेब,
गाडीच्या मागे ज्यांनी बेबी ऑन the board लिहिलंय आणि एकटाच बाबू गाडी चालवतो तो,
बरोबर ओळखले आहे.
हो ना? ते प्रसाद खांडेकरच ना. Gaurav More from Powai filter Pada. टाना wants to take a yorker. Nick Nick.